नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया आपण ना घोरपडेचा मोबाईल घराबाहेर मिळवण्यापेक्षा ना घरात योग्य पद्धतीने मिळवू शकतो. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला म्हणू लागतो, अगं मिस फायर तू डोक्यावर पडली का? तुला बरं वाटतंय ना? आपण घोरपडेचा मोबाईल घरात कसा घेऊ शकतो? तो काय आपल्याला मोबाईल देणार आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तो नाही देणार आपल्याला, आणि तू किंवा मी पण नाही घेणार त्याच्याकडनं मोबाईल, पण ती घेऊ शकते की. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ती कोण आता, ती कोण आहे? तेव्हा मंजिरी असू लागते आणि म्हणू लागते, ती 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 नर्स नाही का घोरपडेने आणलेली, ती नक्की घेऊ शकते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पण मिस फायर ती आपली मदत कशाला करेल आणि का आपलं काम ऐकेल ती, आणि ते पण त्या घोरपडेचा मोबाईल घेण्याचं? नाही नाही ती नाही करणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया ती करणार. तेव्हा राया म्हणू लागतो, का करेल मिस फायर ती? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे प्रेमासाठी लोक वाटतील ते करू शकतात, मग ती तर तिच्या प्रेमासाठी एवढं तर नक्की करेल ना. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं प्रेमासाठी म्हणजे आणि कुणावरती प्रेम आहे तिचं, काय बोलतेस तू? मग आता मंजिरी म्हणू लागते, अरे मी म्हटलं ना कुणावर तरी जीव जडलाय तिचा, मग बघ बाबा मग कशी मज्जाच मज्जा आहे एका माणसाची. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कुणावर जीव जडलाय मिस फायर मला सांग बरं. तेव्हा मंजिरी असं लागते आणि म्हणू लागते, अरे तुझ्यावरती जीव जडलाय त्या नर्सचा. तेव्हा रायाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, काय बाबा एका माणसाची मज्जा आहे आता, प्रेम आणि मग प्रपोज मग लग्न आणि मग काय भानगडीच, कामच काम तुला, हो की नाही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर उगाच मला या असल्या प्रेमात वगैरे काही बांधू नको गं बाई, मला काय असलं नको आहे काय, आणि प्लीज असं काही बोलू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असंच आहे, मज्जा होणार आहे एका माणसाची आता, आता काय बाबा त्याच्यावरती प्रेम करणारं कोणीतरी आलंय ना. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर मला खूप काम आहे, ही सगळी चेष्टा मस्करी बंद कर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता काय बाबा तुला प्रेमाचं माणूस आलंय त्यामुळे तुला कामच असणार ना. तेव्हा लगेच मंजिरी आता नर्सला आवाज देऊ लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागते, मिस फायर उगाच नको बोलू तिला, मी काही तिच्याकडनं काही काम करून घेणार नाही. त्याच वेळेस नर्स आहे त्याने म्हणू लागते, काही काम होतं का मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काम तसं माझं नव्हतं नर्स, कसं आहे ना रायाचं काम आहे तुमच्याकडे, तुम्ही कराल ना त्याचं काम. तेव्हा नर्स आता रायाकडे बघत असं हसू लागते आणि म्हणू लागते, हो हो करेल की मी नक्की काम करेल. तेव्हा राया म्हणू लागते, हे बघ मिस फायर मी काही तिला काही सांगणार नाही. त्याच वेळेस मंजिरी आता रायाला खुणावते आणि पटकन दिवशी काम सांग तिला म्हणू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ इकडचं तिकडं करणार नसशील तरच कामाला हो म्हण, नाहीतर नाही म्हण. त्याच वेळेस आता लगेच ती नर्स म्हणू लागते, अहो कितीदा सांगायचं मी तुम्हाला, मी इकडं तिकडं करणारी मुलगी नाही, मी चांगली मुलगी. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे हो हळूच सांग की मग, एवढ्याने ओरडून सांगते का? तेव्हा नर्स म्हणू लागते, मग तुम्ही माझं ऐकतच नाही, मग काय करू मी? त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ठीक आहे मग तुला मी सांगितल्याप्रमाणे तसंच करायचं. राया आता कसा घोरपडेचा मोबाईल मिळवायचा हे सगळं काही नर्सला सांगू लागतो. आता नर्सही कामासाठी तयार होते आणि तिथनं बाहेर निघून जाते. तेव्हा मंजिरी असं लागते आणि म्हणू लागतो, अरे बापरे तयार झाली कामासाठी, कसं ना जीव चढलाय ना कुणावर तरी, मज्जा आहे बाबा असे म्हणून आता मंजिरी हसू लागते. राया तिथनं बाहेर निघून जातो. त्याच वेळेस आता इथे रूममध्ये मंजिरी गरके मारत असतानाच घोरपडे रूममध्ये येतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, अरे बापरे चालतेस तू मंजिरी, म्हणजे याचा अर्थ तुला बरं वाटतंय ना, लवकरात लवकर बरी हो, आपलं लग्न आहे ना, मग कसं बारशाचा कार्यक्रम झाला की आपल्या लग्नाचाही कार्यक्रम होऊन जाईल, हो की नाही. त्याच वेळेस आता नर्स येते तेव्हा लगेच आता ती जयकडे बघत असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, माझ्या तोंडाकडे काय बघताय, तुम्हाला तुमची कामं करता येत नाही का, मंजिरी लवकरात लवकर बरी झाली पाहिजे, मग आमचं लग्न आहे. तेव्हा नर्स म्हणू लागते, ठीक आहे सर, तसंच होईल, लवकरात लवकर बरी होईल. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, काय ठीक आहे ठीक आहे सर. त्याच वेळेस आता नर्स लगेच आपल्या मोबाईलवरनं इथे घोरपडेला फोन करू लागते. आता घोरपडे फोन कट करत असतो, पण मात्र नर्स पुन्हा पुन्हा फोन करू लागते आणि मंजिरीला खुणावते. त्याच वेळेस आता मंजिरी जयला म्हणू लागते, काय रे जय, तू माझ्याशी बोलण्यासाठी आलाय ना, मग का तो फोन सारखा सारखा वाजतोय, एकतर फोन घे नाहीतर बाजूला ठेवून दे, तुला माझ्याशी बोलायचं आहे की नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो मंजिरी. आता लगेच जय पटकन टेबलवरती आपला मोबाईल ठेवतो आणि तिथे खुर्चीवरती मंजिरीजवळ बसतो. आता लगेच मंजिरीला जय म्हणू लागतो, सॉरी, हे बघ मंजिरी, मी मोबाईल ठेवून दिला, आपल्यामध्ये कोणी यायला नको आहे, त्यामुळे आता मी तुला डिस्टर्ब होऊ देणार नाही. चल सांग तुला कसं वाटतंय आता, बरं वाटतंय ना, तुला काही त्रास होत नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, तुला पाणी प्यायचं आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही. जय तू काय बोलत होता ते बोल ना, मी ऐकते. तेवढ्यात आता इथे नर्सने मोबाईल बदललेला असतो, आपल्या खिशातनं दुसरा मोबाईल काढून घोरपडेच्या मोबाईलच्या जागी ठेवून घोरपडेचा मोबाईल आपल्या खिशात घालून नर्स पटकन बाहेर निघून जाते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मी काय म्हणत होतो मंजिरी, लवकरात लवकर आपलं लग्न होणार आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर बरी हो, सगळे काही औषध वगैरे टायमावरती घेत जा, एकदा का तुला बरं वाटलं मी सगळं काही ठीक होईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे जय, तू म्हणतोय तसंच होईल असे म्हणून जय आता तिथनं आपला मोबाईल टेबलवरनं घेतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता तो मनाशीच म्हणू लागतो, आता थोडेच दिवस उरलेत मंजिरी, मग तुझाही त्रास संपेल आणि माझाही त्रास संपेल असे म्हणून तिथनं बाहेर येतो. त्याच वेळेस इकडे नर्स आता मोबाईल घेऊन इथे रायाला देण्यासाठी बाहेर आलेली असते. आता मात्र राया खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, तू तर एका मिनिटात काम करून टाकलं, खरंच आणला की घोरपडेचा मोबाईल. तेव्हा लगेच नर्स आता प्रेमाने रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, मग एवढं तर मी करू शकते असे म्हणून प्रेमाने बघत असते आणि हसत असते. त्याच वेळेस ना राया आता नर्सला म्हणू लागतो, अहो काय बघत बसला आहे, तिकडे मिस फायर वाट बघत असेल, जा जा आतमध्ये, तुम्ही तुमची कामं करा. तेव्हा लगेच आता नर्स मात्र हसत रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया तिला खुणावतो आणि म्हणू लागतो, अहो मिस फायर वाट बघत असेल, काम करायचे ना तुम्हाला, तिची काळजी घ्यायची ना, मग जा तुम्ही जा. आता लगेच नर्स तिथनं निघून जाते. त्याच वेळेस राया आता डोक्याला हात लावतो आणि म्हणू लागतो, कसली कसली माणसं भेटतात ना, काय करावं काही समजतच नाही. तेव्हा आता लगेच तो आता घोरपडेचा मोबाईल बघू लागतो, पण मात्र त्या मोबाईलला लॉक असतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, याला तर पासवर्ड आहे, आता काय करायचं, मला काहीतरी करावं लागेल असे म्हणून लगेच राया आता डिपिकलला फोन करतो आणि तिथनं निघून जातो.
तर इकडे आता मंजिरीच्या रूममधनं घोरपडे बाहेर हॉलमध्ये आलेला असतो. आता तो बाहेर निघालेला असतानाच तो आपला मोबाईल काढतो. त्याच वेळेस त्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपला मोबाईल तर बदलला गेलाय, आता काय करावं. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, नाही नाही, माझा मोबाईल जर कुणाच्या हाती लागला तर सगळे वांदे होऊन जातील, मला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. असे म्हणून लगेच तो आता कंट्रोल रूमला फोन करतो आणि म्हणू लागतो, लवकरात लवकर माझा मोबाईल ट्रॅकवरती क- ठेवा, माझा मोबाईल हरवलाय, तो कुठे हे मला लगेच समजायला पाहिजे. असे म्हणून आता लगेच घोरपडे मात्र टेन्शनमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता राया मोबाईलचा पासवर्ड काढण्यासाठी एका माणसाकडे आलेला असतो. तेव्हा तो त्या माणसाला म्हणू लागतो, लवकरात लवकर या मोबाईलचा पासवर्ड काढा, मला यातली माहिती हवी. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, पण रायाभाऊ कुणाचा फोन आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, तुला काय करायचं आहे, फोन कुणाचाही असो किंवा नसो, पण पटकन दिवशी तू याचा पासवर्ड काढ आणि मला लवकरात लवकर मोबाईल दे. त्याच वेळेस आता त्या मोबाईलवरती फोन येऊ लागतो. आता मात्र त्यावर नंबर असतो दवा दप्तर म्हणून. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, रायाभाऊ यावर तर दवा दप्तरचा फोन येतोय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय दवा दप्तर, हा कुणाचा नंबर असेल? तेव्हा लगेच राया पटकन दिशी तो फोन उचलतो. आता मात्र इथे घोरपडेचा मोबाईल त्या सिस्टीमला कनेक्ट असतो. त्या माणसालाही त्या दवा दप्तरवाल्याचं बोलणं ऐकू येत असतं. तेव्हा तो दवा दप्तरवाला म्हणू लागतो, साहेब चौथी पुडी गेली की नाही पोटात? त्याच वेळेस आता मात्र रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय चौथी पुडी? तेव्हा लगेच आता तो दवा दप्तरवाला म्हणू लागतो, साहेब हॅलो. पण त्याच वेळेस राया म्हणू लागतो, कोण बोलतोय तू, कोण आहेस तू? तेव्हा लगेच तो माणूस पटकन फोन कट करतो. त्याच वेळेस राया आता त्या माणसाला म्हणू लागतो, पटकन दिवशी हा दवा दप्तरवाल्याचा नंबर आपल्याला बघायचा आहे, नेमका हा माणूस कोण आहे, कसले औषध देतोय. त्याच वेळेस आता घोरपडे येतो आणि पटकन लगेच त्या माणसाच्या हातनं मोबाईल हिसकावतो आणि म्हणू लागतो, काय रे माझा मोबाईल ट्रॅक करतोय, माझा मोबाईल बघतो, अरे राया तू किती मूर्ख आहेस रे, माझ्या नादी लागतोय, अरे असले लुटूपुटूचे खेळ माझ्याबरोबर खेळू नको, मी एक पोलीस आहे, नीट लक्षात ठेव. अरे तुला काय वाटलं तू माझा मोबाईल घेशील आणि मी काहीच करणार नाही? अरे मी लगेच मोबाईल ट्रॅकवरती ठेवला आणि मला माझा मोबाईल मिळाला, तुझ्या हाती काहीच लागलं नाही. तुला काय वाटलं होतं असे मॅसेज मॅसेज येतील टपाटपा आणि तुझ्या हाती पुरावे लागतील का? ए राया किती वेळ आहेस तू, असे म्हणून आता लगेच जे हसू लागतो आणि त्याच वेळेस त्या माणसाचा हात मुरगाळतो आणि मग लागतो, काय रे तू असले धंदे करतो, असले कामं करतो, तू पोलिसांचे मोबाईल बघतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही साहेब पुन्हा अशी चूक नाही करणार, मला सोडा साहेब, खरंच सोडा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए घोरपड्या त्याच्या केसाला बी धक्का लावायचा आहे. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, बरं ठीक आहे सोडून देतो, पण राया तुझ्या हाती काहीच लागलं नाही, तुझा काहीच उपयोग झाला नाही मोबाईल आणून, चला मी निघतो. असे म्हणून आता घोरपडे तिथनं निघून जातो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ तू घाबरू नको, तो घोरपडे तुझ्या केसालाही धक्का लावणार नाही, कारण हा राया आहे तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, पण रायाभाऊ खरंच जर त्या जयने काही केलं तर? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काहीच करणार नाही, पण एक काम कर तू, आता त्या दवा दप्तरवाल्याचा फोन आला होता ना, तो नंबर आपल्याला मिळाला तर सगळं काही ठीक होऊन जाईल. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, पण तो जय मला काही करणार नाही ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मी तुझ्यासोबत आहे आणि रायाचा सबूत म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते, त्यामुळे तू घाबरू नको, तुला काही होऊ देणार नाही, तू लवकरात लवकर तो नंबर शोध, सापडेल ना आपल्याला. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो हो, आपल्या मोबाईलला म्हणजे आपल्या सिस्टीमला तो मोबाईल कनेक्ट होता, त्यामुळे त्याचा नंबर नक्कीच मिळू शकतो. तेव्हा राया म्हणू लागतो ठीक आहे चल मग मी निघतो, तुम्हाला नंबर मिळाला की पटकन दिवशी फोन कर, असे म्हणून राया तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकलाची सगळी काही तयारी झालेली असते, कारण आता आज बारशाचा संध्याकाळी कार्यक्रम असतो. तेव्हा शशिकला आता सगळ्या लोकांना इथे घर सजवण्याचं काम सांगत असते. त्याच वेळेस रुजीता आता हॉलमध्ये आपल्या चिमुकल्या बाळाला घेऊन हिंडत असते आणि मला लागते आज बाळ खूपच खुश आहे, कारण आज त्याचे बाबा येणार आहेत ना. तेवढ्यात राया येतो आणि म्हणू लागतो काय म्हणते आमची भाची कशी आहे. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते आत्ता मामाच म्हणत होती, कारण आता तिला मामाकडे जायचंय ना. लगेच राया आता त्या चिमुकल्या बाळाला हातात घेतो आणि म्हणू लागतो आज काय बाबा, आज काय कार्यक्रमाचं एवढी सगळी धामधूम चालू आहे, आमच्या भाचीचा कार्यक्रम आहे ना, आज सत्कार मूर्ती आमची भाची. तेव्हा लगेच आता शशिकला मात्र रागाने रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते काय रे तू काय करतो इथे, आणि माझी भाची माझी भाची काय करत असतो, माझी नात आहे ती आणि तिला कशाला घेतलंय, ते खेळणं नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो हे बघ तुझी आजी किती रागवते, हे बघ शशिकला काकू आमच्या दोघांची टीम आहे भाची मामाची, तुला यायचं आहे का आमच्या टीममध्ये. तेव्हा शशिकला म्हणू लागते गप्पा बैस आणि उगाच नको ते बोलू नको, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आज माझ्या नातीचं बारसं आहे, त्यामुळे तू या घरात थांबू नको, इथनं निघून जा कुठेतरी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो मला कुठे वेळ आहे इथे थांबायला, मला तुझ्या घरात थांबायचंच नाही आहे शशिकला काकू, मला तर माझ्या भाचीच्या बारशाला जायचं आहे, त्यामुळे मी निघतो रुजिदा, असे म्हणून बाळ आता रुजिताच्या हातात देतो आणि मग लागतो चल रुजिदा येतो मी, मलाही माझ्या भाचीच्या कार्यक्रमाला जायचं आहे ना. तेव्हा लगेच आता शशिकला रुजिदाला म्हणू लागते कसलं खोटं बोलतोय, याला कुठली आली भाची वगैरे, काहीही सांगतोय. आता मात्र इकडे राया आता मंजिरीच्या रूममध्ये आलेला असतो. आता मंजिरी मात्र जेवण झाकून ठेवून तिथेच बसली असते. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो राया आता बरं वाटतंय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो बरं वाटायलाच पाहिजे, आज माझ्या भाचीचं बारसं आहे आणि तू मावशी आहे की नाही, मग तुला तिकडे यायचंय बरं का बारशाला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हो. त्याच वेळेस राया लगेच ते झाकून ठेवलेलं जेवण काढतो आणि म्हणू लागतो मिस फायर हे पटकन संपवून टाक, हे संपलं पाहिजे हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते राया नको ना, नाही जाते मला, मी नंतर खाईल. तेव्हा राया तर जबरदस्तीने मंजिरीला जेवण भरू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते राया तू पण ना. तेव्हा राया म्हणू लागतो हे बघ मिस फायर तू मी चालणार नाही, तुला लवकरात लवकर बरं व्हायचंय ना, मग पटकन दिशी सगळं काही संपवून टाकायचं. आता रायाने सगळं काही जेवण इथे मंजिरीला भरवलेलं असतं. आता मंजिरी मात्र लगेच रायाकडे बघून रागानेच म्हणू लागते हूं तू दरवेळेस असंच करतो, अशी कसली मैत्री रे आपली. तेव्हा राया म्हणू लागतं अशीच मैत्री मिस फायर, आता हे चाटण घे बघू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हे बघ राया आत्ताच ना माझं तोंड बरं झालंय, लोक कडू झालं होतं, त्यामुळे मला नाही घ्यायचं ते चाटं. तेव्हा राया म्हणू लागतो मिस फायर तुला घ्यावंच लागेल, तुला बरं व्हायचंय, मी तुला म्हटलो ना तुला बारशाला यावं लागेल, मग घे पटकन चाटण आणि तुला या रायासाठी बरं व्हावंच लागेल मिस फायर. तेव्हा मंजिरी रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते काय बोलला राया, रायासाठी बरं व्हावं लागेल म्हणजे? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे तुझ्या विठुरायासाठी ग. तुझा विठुराय तिकडे तुझी वाट बघतोय, कधी माझी मिस फायर येईल, माझी भक्ती करेल, मला हार घालेल, नैवेद्य चढवेल, असं झालंय त्याला. आणि तुला नानाजीजीसाठी बरं व्हावं लागेल की नाही, त्यामुळे मिस फायर घे पटकन, एवढं चाटण ना तू लगेच संपून टाक. त्याच वेळेस आता मंजिरी चाटण घेत असतानाच मामा तिकडे येतात. तेव्हा राया तिथनं निघून जातो. तेव्हा मामा आता मंजिरीजवळ बसतात. तेव्हा मंजिरीला विचारू लागतात, आता मंजिरी कशी तब्येत, तोंडाचा कडूपणा गेला की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो मामा गेला होता, पण तुम्ही या गुंडाजवळ हे चाटण देताना त्यामुळे पुन्हा कडूपणा येतो. तेव्हा मामा म्हणू लागतात, करा करा मामाची चेष्टा करा आता. तेव्हा लगेच मामा आता रायाकडे बघत असतात. राया तिथनं निघून गेलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मामा काय झालंय, कसला विचार करताय? त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं रायाचाच विचार करतो मी, नको नको ते बोललो ना, खरंच त्याला खूप वाईट वाटलं असेल. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, मामा तुम्ही त्याचं नका वाईट वाटून घेऊ, राया असलं मनात काही ठेवत नाही, त्याच्या मनात काहीच नसतं. तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं त्याच्या मनात नसेल पण त्याच्या घरात आहे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय त्याच्या घरात, काय बोलताय मामा तुम्ही, मला काही समजत नाही. तेव्हा मामा म्हणू लागतात, अगं गावाकडे त्याचं जे घर आहे ना त्या घरात काहीतरी आहे. सतत लोक म्हणत असतात की त्याच्या घरातनं त्याच्या आईचा आणि भावाचा ओरडण्याचा आवाज येतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, उगाच काही बोलू नका मामा, असं कुठे असतं का? त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, अगं शहरात नसेल तुमच्या, पण गावाकडे असतं असं. आता मात्र मंजिरी या सगळ्याचा विचार करू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे बारशाचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली असते. आता रायाही नटून तटून आपल्या भाचीच्या बारशाला असतो. मंजिरीने छान अशी साडी घालून सुंदर असा मेकअप केलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदाचा नवरा आलेला असतो. आता मात्र रायाला इथे दवा दप्तरवाल्याचा नंबर मिळालेला असतो. आता कार्यक्रम चालू असतानाच राया लगेच त्या माणसाला फोन लावतो. आता लगेच तो मोबाईल वाजतो, तर तो नंबर असतो इथे रुजिदाच्या नवऱ्याचा. आता मात्र रुजिदाच्या नवऱ्याचा फोन वाजताच रायाला तर धक्काच बसतो, कारण आता रुजिदाच्या नवऱ्याचे सत्य सगळ्यांसमोर येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.